नमस्कार, दयानंद शिंदे, भारतीय जनता पार्टी, धाराशिव जिल्हा चिटणीस. आपल्या सर्वांना माहिती आहे की जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषदेच्या इलेक्शनचं रणधुमाळ सुटलेला आहे, उठलेला आहे, वारं पेटलेलं आहे आणि यामध्येच मी स्वतः दयानंद शिंदे काकरंबा गट या धाराशिव जिल्ह्यातील जिल्हा परिषद काकरंबा गटातून लढण्यासाठी इच्छुक आहे. अ, मी स्वतः दोन हजार अकरापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अ, वेगवेगळ्या आयामामध्ये काम करत असताना बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असेल, या विविध सामाजिक संघटनेतून काम करत असताना आलेला अनुभव, त्यानंतर सक्रिय राजकारणात सहभागी होऊन धाराशिव जिल्ह्याचा युवा मोर्चाचा उपाध्यक्ष म्हणून काम करत असताना, त्याचबरोबर माझ्या स्वतःच्या गावातून मसलाखुर्द गावातून वयाच्या चोवीसव्या पंचवीसव्या वर्षामध्ये माझ्यासारख्या गावगाड्यातल्या गरीब घरातल्या पोराला बिनविरोध काढल्यानंतर, गावगाडा हाकल्यानंतर स्वतः काकरंबा गटातून, धाराशिव जिल्ह्यातील काकरंबा गटातून जिल्हा परिषद लढण्यासाठी इच्छुक आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये मी धाराशिव जिल्ह्यातील काकरंबा गटातून अतिशय प्रभावीपणे काम करेल. येणाऱ्या काळामध्ये महिलांचं सबलीकरण असेल, शिक्षणावर जास्तीत जास्त भर असेल व गावगाड्यातल्या छोट्यातल्या छोट्या समस्या सोडण्यासाठी मी कटिबद्ध असेल. मला हेही ठाऊक आहे की जे काही माझ्यासमोर आव्हान असतील ते खूप मोठे असतील, परंतु त्या आव्हानाला न जुमानता इमानदारीनं, इतबारीनं जनतेचं काम करण्यासाठी या राजकारणामध्ये आलेलो आहे. मला अतिशय मनापासून आणि खरंच तळमळीपासून वाटतं की काकरंबा गटातील सर्व जनता माझ्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहील, माझ्यासारख्या तरुण चेहऱ्याला शंभर टक्के संधी देईल व येणाऱ्या काळात जिल्हा परिषदसारख्या अ, महत्त्वाच्या एका संस्थेमध्ये मला या काकरंबा गटातून भरघोस मताने निवडून पाठवून देतील एवढी अपेक्षा. जय भीम, वंदे मातरम.